नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी रेडीमेड हा केप्रो मसाला घालून तुम्हाला लिंबाचं तिखट लोणचं करून दाखवणार आहे. आणखीन काही मी साहित्य घरातून घेतलेलं आहे, त्याकरता मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट घेतलं, त्याच चमच्याने दोन चमचे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, किटलीमधली एक पळी तेल घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे मिठाचे, एक च छोटा चमचा बडीशोप, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे आणि हळद एवढं साहित्य मी आणखीन घरातून पण घेतलेलं आहे. आता आपण ह्या दोन वाट्या बाजूला ठेवूया आणि हे बाकीचे जे साहित्य घेतलेलं आहे मी बडीशोप, लवंग, मिरे हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं. त्याकरता मी आता इथे लाल तिखट, हळद, बडीशोप आणि लवंग, मिरे आणि मोहरीची डाळ हे साहित्य मी मिक्सरला थोडं बारीक करून घेते. आपल्याला हे खूप बारीक पण नाही करायचं, असं जाडसरच थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने हा मसाला थोडासा आपण घरातून घालावा म्हणजे चवीला आणखीन छान होतं लोणचं. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ मिक्सर मिक्सरचं भांडं. त्यानंतर आता लिंबू कापून घेऊया. तर मी इथे दहा लिंब घेतलेले आहे. हे छोट्या साईजचे आहे जरासे, फार मोठे नाही. तर लिंब घेताना असे डाग न पडलेले आणि पातळ सालीचे घ्यावे, म्हणजे लोणचं चांगलं होतं, पटकन मुरतं आणि रसाळ असे लिंब घ्यायचे. तर मी एक लिंबू कापून दाखवते तुम्हाला. तर एक लिंबू मी इथे कापते, त्याचे चार भाग करा किंवा आपल्या आवडीनुसार आठ भाग केले तरी चालतात. तुम्ही आपल्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. त्यातल्या बिया काढून घ्या आणि छान असे स्वच्छ करून घ्या. आता या पद्धतीने मी बाकीचे पण लिंब सगळे कापून घेणार आहे. आता गॅसवर आपण कढई तापायला ठेवायची. कढई तापल्यानंतर मी तेल घालून घेते त्यात. तेल तापेपर्यंत मी इथे दोन चमचे हा केप्रो मसाला घेतलेला आहे. तर हे एवढं पाकिट पंचवीस लिंबासाठी आहे, तर मी दहा लिंबाला दोन चमचे घेतले, बाकीचं शिल्लक मसाला बाजूला ठेवून देते. आता आपलं इथे तेल पण चांगलं कडकडीत तापलं, गॅस बंद करून घेऊया. आणि सुरुवातीलाच मी इथे तेलामध्ये मीठ घालून घेतलं, कारण मिठात जास्त ओलापणा असतो, तो जाण्यासाठी मी सुरुवातीला मीठ घातलं. नंतर लगेचच आपण हा मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. आता आपण रेडीमेड मसाला पण यातच घालून घेऊ. कढई गरम आहे, गॅस बिलकुल मी बंद केला, कारण हा मसाला आपण एकसारखा असा छान गरम कढईमध्ये सगळा एकजीव करून परतून घ्यायचा, म्हणजे त्यातला ओलावा कमी होतो.
आता हा मसाला आपण एक दीड तास असा थंड करायसाठी बाजूला ठेवूया. इथे बघा मी असे छान लिंब कापून घेतले. एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतल्या, बिया काढून हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण कट करून घ्या. आता बघूया आपण मसाला पण थंड झाला. त्यात आता हे लिंब टाकून आपण एकत्र करून घेऊ. आता इथे सर्व मी लिंबाच्या फोडी एकत्र केलेला आहे, मसाला एकजीव केलेला आहे. आता हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीत भरायचं, म्हणजे जास्त दिवस टिकतं आणि दिसायला पण चांगलं दिसतं. शक्यतो लोणचं बरणीमध्येच काचेच्या ठेवावं आपण. तर मी इथे एक काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून ऊन दाखवून घेतलेली आहे. त्यात ओल पाण्याचा बिलकुल अंश नसायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही बरणी घ्यायची आणि आता त्यात हे लोणचं भरून घ्यायचं. रोज आपण दोन तीन दिवस हे लोणचं असं छान हलवलं का लवकर मुरतं. लिंबाचं लोणचं दोन ते तीन दिवसामध्ये मुरून लगेचच खाण्यासाठी आपण घेऊ शकतो. तर असं बरणीत भरून घ्यायचं आणि रोज आपल्याला वाटलं तर अशा पद्धतीने हलवून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतं, मसाला खाली बसत नाही, सर्व फोडी छान होतात अगदी. तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा.